हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
त्यावेळी नारद महर्षींनी विचारलं, हे देवी आपण कोण आहात? त्यावेळी त्या देवीने सांगितलं, माझं नाव भक्ती आहे. माझ्या समोर जे ग्लानी येऊन पडलेत ना बेशुद्ध अवस्थेमध्ये, ते माझे दोन मुलं आहेत, ज्ञान आणि वैराग्य. आणि ह्या ज्या हजारो दास दास्या, ह्या ज्या स्त्रिया दिसतायत ना, ह्या हजारो नद्या आहेत मायबाप, हजारो नद्या मूर्तिमंत स्त्रियांचं स्वरूप धारण करून भक्ती मातेची सेवा करतात. अहम भक्ती रीती ख्याता इमो मे तनयो मतो, ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरो. त्यावेळी नारद महर्षी डोकं खाजवायला लागले, परिचय लक्षात येईना. नारद महर्षी विचार करतात, आई आहे तरुण आणि पोरं गार्नियर लावून. अरे मुलं जे पहुडलेत बेशुद्ध अवस्थेमध्ये हे तर वृद्ध दिसतात, आणि ही आई म्हणते स्वतःला, ही तर तरुण दिसते, परिचय लक्षात येईना. त्यावेळी भक्ती मातेने स्वतःचा पूर्ण परिचय लिहिला. महाराज, माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला. उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धिम कर्नाटके गता, क्वचित क्वचिन महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतांगता. माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला. द्रविड देश माहिती तुम्हाला? द्रविड देश इकडं राहुल द्रविड माहिती आहे का? <laughs> क्रिकेट पाहणारे माहित असतील गड्या, आता वारकरी माणसाला काय माहिती. तो ज्या देशाचा आहे ना तो देश द्रविड आहे. त्या द्रविड देशामध्ये मी जन्मास आले. उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धिम कर्नाटके गता. कर्नाटकामध्ये मी वृद्ध झाले, म्हणजे वृद्धिंगत झाले. पहा तुम्ही, कर्नाटकामध्ये अजूनही भक्ती वृद्धिंगत झालेली. आता त्या ब्राह्मणांचे उच्चार जरी तुम्ही पाहताल ना तर लक्षात राहण्यासारखे, कारण कानडी लोकांचे. कर्नाटकामध्ये भक्ती वृद्धिंगत झालेली. अजूनही पंढरपूरला ज्या दिंड्या येतात ना माईबाप, महाराष्ट्रातल्या तर असतात, पण कर्नाटकातून सुद्धा अनेक दिंड्या पंढरपूरला येतात. वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
काय म्हणतात तुम्ही? म्हणा एकदा, खानडा का? असंच म्हणलं ना बाबा, या कानडाच ना, काय म्हटलं तुम्ही? माझ्या मागे म्हणताल का? कानडा राजा पंढरीचा म्हणा. वा वा, त्यांच्याकडे फिरवा एकदा कॅमेरा. टाळी वाजवा, आता तुम्ही शूटिंग मध्ये दिसणार आहे. कानडा राजा पंढरीचा म्हणा. वा, क्या बात है. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला म्हणा. वा वा, क्या बात है. दनादन टाळ्या वाजवायच्या गड्या. जय हो. अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा. श्री राधे. टाळी टाळी टाळी. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न तीळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळती, नवर्णवेतेची शोभा, कानडा विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज दावियला वेलू. कर्नाटकामध्ये भक्ती वृद्धिंगत झाली. क्वचित क्वचिन महाराष्ट्रे. मग मी महाराष्ट्रामध्ये आले. क्वचित क्वचिन, पहिला क्वचित म्हणजे कुठे कुठे मान भेटला आणि दुसरा क्वचित म्हणजे कधी कधी मान भेटला. आता कुठे कुठे म्हणजे आळंदी, पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैठण, देहू, आळंदी, कुठे कुठे मान मिळाला भक्तीला. आणि दुसरा क्वचित म्हणजे कधी कधी म्हणजे श्रावण, मार्गशीर्ष. एकदा एका माणसाने घरी जेवायला बोलवलं, ताई उद्या आपल्या घरी जेवायला यायलाच लागन. म्हणलं येतोय आम्ही जेवणासाठी, पण तो म्हणला ताई पण बिन काही नाही, सध्या सरावण चालू आहे.
म्हणलं बाबा एक महिना रावण, पण तो 11 महिने रावण, हे गणित कुठं लावायचं? मला त्या श्रावणाची फार किव येते गड्या लोमटे महाराज बर का. ज्याची सुरुवात झाली गटारीने आणि ज्याचा शेवट झाला पिठोरीने, मध्यभागी बिचारा असा अडकलाय. सुरुवातच त्या श्रावणाची गटारीने करतात आणि त्याचा शेवट पिठोरीने होतो. कुठे कुठे मान मिळाला, कधी कधी मान मिळाला, महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा क्वचित क्वचित महाराष्ट्रे. मग मी गुजरातमध्ये गेले. गुर्जरे जीर्णतांगता. पाठीमागून आवाज कशाचा येतोय? डबल आवाज येतोय मला. अगोदर एकच आवाज येत होता जनरेटरचा, आता दुसरा आवाज येतोय कशाचा तरी. गोपाल कृष्ण भगवान की. ज्यावेळी गुर्जरे जीर्णतांगता, गुजरातमध्ये गेल्याच्या नंतर भक्तीला जीर्णता आली. आता जीर्णता म्हणजे गलित गात्रता नाही तर परिपक्वता. भक्ती जीर्ण झाली याचा अर्थ गुजरात धनाचा आसक्त बनला असावा. ज्यावेळी जीवनामध्ये आपण धनाविषयी अनासक्त होतो त्यावेळी जीवनामध्ये भक्ती वाढते. आणि दुसरी गोष्ट पहा तुम्ही, आजही गुजरातने भागवत भक्ती सांभाळली. कारण डोंगरेजी महाराज होते मूळचा पिंड महाराष्ट्राचा. काही काही लोकांना तर डोंगरेजी महाराज कोण होते हेही माहिती नाही. कोणाला वाटत असं असते कुठं डोंगरातले, ज्यांना कलियुगातलं शुकाचार्य मानलं गेलंय परमपूज्य डोंगरेजी महाराज होते महाराष्ट्रातले, पण सांभाळले बडोदावालेने. स्वाध्याय परिवाराचे परिणेते पांडुरंग शास्त्रीजी आठवले, मुळाचा पिंड ते होते आपल्या रोह्याचे, पण सांभाळले बडोदावाल्याने. परमपूज्य मोरारी बापू मुळचा पिंड हरियाणाचा, पण सांभाळला गुजरातवाल्याने. श्रीमद भागवताचे विद्यमान उत्कृष्ट वक्ता परमपूज्य रमेश भाईजी ओझा आपल्या महाराष्ट्राचे, पण सांभाळले गुजरातने. म्हणजे गुजरात भागवतालाही सांभाळतो आणि भगवत भक्ताला सुद्धा सांभाळतो. हे गुजरातचं मोठेपण आहे. मला काय गुजरातवाल्यांना फार मोठं म्हणायचं, मी काय ठरून नाही आले घरून. <laughs> तुम्ही वेगळं डोकं लावायचे. मी काल सांगितलं तुम्हाला कथेमध्ये, कथाकार कीर्तनकार बोलतो वेगळ्या उद्देशाने, पण बसलेले विचारच करतात हे कोणावर फिट बसतंय. अरे हे एक रेडीमेड कपड्याचं दुकान आहे बाबा, इथं कोणाचेच माप घेतले शिवून कपडे शिवल्या जात नाही बरं का. माप घेऊन येते या ठिकाणी कपडे शिवत नाहीत. हे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, पण शिवलेला रेडीमेड ड्रेस कोणाला कोणाला तरी उतरल्याशिवाय राहत नाही. तसं हे तुमचं आम्हाला काही माहित नाही गड्या. या ठिकाणी वेगळ्या उद्देशाने बोलतो. ज्यावेळी कालयवन कृष्ण परमात्म्याच्या विरोधात उभा राहिला ना, त्यावेळी सुद्धा त्याला द्वारका सेफ वाटली. आणि द्वारका गुजरातमध्ये. एकदा मोठ्या प्रेमाने बोला राधे ज्यावेळी मी गुजरातमध्ये गेले त्यावेळी मी जीर्णत्वाला प्राप्त झाले. मला वाटलं वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर मला मनाला शांती प्राप्त होईल. या वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर मी तरुण झाले, पण माझे जे ज्ञान आणि वैराग्य नावाचे पुत्र आहेत ना, हे वृद्ध झाले. नुसते वृद्धच नाही झाले, तर या ठिकाणी ते गलित गात, या ठिकाणी ते बेशुद्ध अवस्थेला प्राप्त झाले. म्हणून आजही जाताल तुम्ही वृंदावनामध्ये भक्ती ही तरुण आहे, ज्ञान आणि वैराग्य यांना स्थान नाही. ज्ञान वैराग्य म्हातारे आहेत, मात्र अजूनही भक्ती माता वृंदावनामध्ये तरुण आहे गड्या. वृंदावनासारखी भक्ती जगतात कुठेच पाहायला मिळत नाही तुम्हाला. वृंदावनातील माणसं भजन करत असतील यात नवल नाही. वृंदावन का कन कन बोले जय जय राधे श्याम, वृंदावन का कन कन बोले जय जय राधे श्याम, जय जय राधे श्याम, जय जय राधे श्याम. आजही जाताल ना तुम्ही, राधे राधे म्हटलं तर वृंदावनातल्या गायी सुद्धा वळून पाहतात माय बाप. इथं माणसं भजन करत नाही तो भाग द्या सोडून, पण ज्याला जीवनामध्ये खरी भक्ती पाहायची ना गडे, त्याने एकदा भक्तीचं मूर्तिमंत स्वरूप पाहायचं असेल तर एकदा तरी त्याने वृंदावनामध्ये जावं. एकदा मोठ्या प्रेमाने बोला गड्या, राधे. इथं आल्याच्या नंतर मी वृद्ध, माझे मुलं वृद्ध झाले, मी मात्र तरुण आहे. माझी मुलं या ठिकाणी बेशुद्ध होऊन पडले. महाराज माझ्या दुःखाचं निराकरण करा, माझ्या ज्ञान आणि वैराग्य नावाच्या मुलांना पुन्हा पूर्वस्थितीत आणा. त्यावेळी नारद महर्षीने त्यांच्या कानामध्ये वेद वेदांताचा घोष केला. वेद वेदांत घोषेश गीता पाठेर मुहुर्मुहु बोध मानव तदा केन कथम चिच्चो स्थितो बलात्. वेद वेदांताचा घोष केला, गीतेचा पाठ केला, एकदा शुद्धीवर आले आणि पुन्हा जे बेशुद्ध झाले ते कशानेच उठेना. त्यावेळी काय करावं नारदांना सुचेना. भक्ती मातेला अभिवचन दिलं, हे माते, या विश्वातल्या प्रत्येक कणाकणात, प्रत्येक हृदया हृदयात, प्रत्येक गावागावात, प्रत्येक चौका चौकात मी तुझी स्थापना केल्याशिवाय राहणार नाही. अभिवचन दिलं भक्ती मातेला. तिथून जे निघाले, प्रत्येकाला मार्ग विचारतायत, उपाय विचारतायत, पण कुणी सांगत नाही. आपल्याला विचारतील या भीतीनेच काही ऋषीमुनी भुयारात निघून गेले. नारद महर्षींचा अधिकार मोठा होता ना.
आता काय करावं? त्यावेळी आरुषवाणी झाली, आकाशवाणी झाली, हे नारद महर्षी आपण सत्कर्म करा. ते सत्कर्म काय? सत्कर्माच्या शोधात फिरत असताना बद्री विशाल क्षेत्रामध्ये सनकादिकांची आणि नारद महर्षींची भेट झाली. नारद महर्षी चिंतेत होते. विचारलं, हे मुनिवर्य, आपण चिंतेत का आहात? त्या सत्कर्माच्या शोधार्थ मी फिरतोय. मला भक्ती मातेला सुख प्रदान करायचंय, ज्ञान आणि वैराग्यांना पूर्व स्थितीत आणायचंय, मला ते सत्कर्म कोणतं ते सांगा. त्यावेळी सनकादिक हसले. सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. सांगितलं, हे देवर्षी, अहो ते सत्कर्म तर तुम्हाला अगोदरच माहितीये. हे सत्कर्म दुसरं तिसरं कुठलंच नसून सत्कर्म सूचको न्यूनम ज्ञानयज्ञ स्मृतो बुधये श्रीमद भागवतालाप सतु गीत शुकादिभिः. जे शुकाचार्यांनी आपल्या मुखातून गायले, ज्याला श्रीमद भागवत असं म्हणतात, तेच सत्कर्म आहे. दुसरं सत्कर्म भागवताशिवाय दुसरं कोणतं आहे? भक्ती मातेला दुःख मुक्त करण्यासाठी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. दोघांच्या मधला सेंटर पॉइंट ठरवला. भक्ती माता होती वृंदावनामध्ये. नारद महर्षी सनकादिकांची भेट झाली बद्री विशाल क्षेत्रामध्ये. या दोघांचा मध्यबिंदू, केंद्रबिंदू ठरवला. बरं का माय, मला पाहावो, कथेमध्ये कीर्तनामध्ये बोललं तर बेंडकुळी व्हावं लागतं आणि डराव डराव करावं लागतं. तुम्हाला व्हायचंय का? नाही ना? मग कथेमध्ये बोलतान का? कथेमध्ये बोलतान? एकदा मोठ्या प्रेमाने बोला, राधे. मध्यबिंदू ठरवला. हरिद्वार क्षेत्रामध्ये आनंद नामक घाटावरती कथेचं आयोजन केलं. या ठिकाणी कथा करण्यासाठी वक्ता म्हणून या ठिकाणी सनकादिकांचं आयोजन केलं, व्यासपीठ तयार केलं. भक्ती मातेचं दुःख दूर करण्यासाठी कथा होणार होती. सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार आळीपाळीने कथा सांगू लागले. मुख्य यजमान नारद महर्षी, ज्यांच्यासाठी करायची होती ना कथा, ती भक्ती माता, ज्ञान आणि वैराग्य. भूलोक, भुवरलोक, देवलोक, ब्रह्मलोकामध्ये धांदल उडाली. 17 पुराण, 6 शास्त्र, दशोपनिषद, मूर्तिमंत शरीर धारण करून, मूर्तिमंत स्वरूप धारण करून कथा ऐकण्यासाठी गर्दी करू लागले. सर्व ऋषी मुनी, भृगु, वसिष्ठ, च्यवन, गौतम, मेधातिथीर, देव देवरातो, परशुराम, विश्वामित्र, शाकल, मार्कंडे, दत्त, व्यास, पराशर, शुकाचार्य सगळ्यांची धांदल उडाली आणि सगळेजण मोठ्या बहुसंख्येनं कथा श्रवण करण्यासाठी कथा मंडपामध्ये येऊन बसतात.
सगळेजण कथा श्रवण करण्यासाठी आले. या ठिकाणी कथेचा विधी सांगून होत नाही, कथेला आरंभ झाला, कथेचा विधी सांगून होत नाही, तोपर्यंत ज्यांच्यासाठी कथेचं आयोजन करण्यात आलेलं होतं ती भक्ती माता आपल्या ज्ञान आणि वैराग्य नामाच्या पुत्रासहित त्या ठिकाणी कथेच्या ठिकाणी मूर्तिमंत स्वरूप धारण करून प्रगट झाली आणि भगवत नाम संकीर्तन करू लागली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री राधे. आवाज दे आवाज.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री राधे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सिस्टीम वाले कुठे? सिस्टीम वाले.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो. सर्वांनी एकदा उठून उभा राहा गड्या.
जियो श्याम लाला, जियो नंद लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला.
वा वा.
जियो श्याम लाला, जियो नंद लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला.
श्री राधे. हला हला.
लाला जियो श्याम लाला, नंद लाला.
जय हो. अरे हला हला, गोल करा एक गोल. पुरुष मंडळी थोडा हला हला करा.
जियो श्याम लाला, जियो नंद लाला, पीली तेरी पगड़ी रंग काला।
जय हो. श्री राधे,
जियो श्याम लाला, जियो नंद लाला, पीली तेरी पगड़ी रंग लाला।
श्री राधे, जय हो. वा रे वा, अरे वा, जय हो. श्री राधे, हरी बोल. इकडच्या महिला, अरे हाला हाला. श्री राधे. मागच्या महिला, पाठीमागच्या पाठीमागच्या, हाला हाला. एकदा इकडे टाळी, एकदा इकडे टाळी.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे।
जय हो, जय हो. हरी बोल.
बोलो राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 हो राधे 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 हो राधे राधे बोलो राधे राधे हो राधे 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 बोलो राधे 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 हो राधे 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 हो राधे राधे।
श्री राधे, जय हो. हरी बोल. वा वा. हला हला हला, दनादन हला करा, दनादन टाळी वाजवा.
श्री राधे. अरे हला हला हला, हे तुमच्यासाठी चाललंय सगळं. हरी बोल. श्री राधे. हा हा हा, हला हला.
श्याम सपनों में, श्याम सपनों में आता क्यों नहीं, प्यारी सूरत दिखाता क्यों नहीं, श्याम सपनों में आता क्यों नहीं, प्यारी सूरत दिखाता क्यों नहीं, श्याम सपनों में आता क्यों नहीं, श्याम सूरत दिखाता क्यों नहीं, श्याम सपनों में आता क्यों नहीं, श्याम चेहरा दिखाता क्यों नहीं।
जय हो.
मेरा दिल तो दीवाना हो गया, श्याम का दीवाना हो गया, प्यारी सूरत दिखाता क्यों नहीं, श्याम सपनों में आता क्यों नहीं, प्यारी सूरत दिखाता क्यों नहीं, श्याम सपनों में आता क्यों नहीं, श्याम सूरत दिखाता क्यों नहीं।
श्री राधे. जय हो. श्री राधे. एकदा इकडे टाळी, एकदा इकडे टाळी. हात वर घ्या एकदा, सर्वांनी हात वरती घ्या, हात वर घ्या. इकडच्या महिला हात वर घ्या, पुरुष वर्ग हात वर घ्या. वा वा, असेच हात वरती ठेवा. श्री राधे. हला हला. वा वा, क्या बात है. हला हला. श्री राधे. वा वा.
राधे राधे हो राधे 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 राधे
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय
श्री राधे श्याम.
गोपाल कृष्ण भगवान की.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.